आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत तेलाचा शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. तर इथं मी दीड वाटी साखर घेतली, एक वाटी रवा घेतला आहे, बदामाचे काप करून घेतले आहे, थोडीशी किसमिस घेतली आहे, त्यानंतर काजूचेही बारीक बारीक काप केले आहे आणि त्यानंतर फूड कलरही घेतला आहे. तर इथं रव्याच्या वाटीनं तीन वाट्या पाणी घेतलं आहे गरम करून. तर आता बघूयात रेसिपी. तर सगळ्यात आधी एक कढई गरम होण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये टाकूयात थोडंसं तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे रवा. तर रवा हा छान मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. तर रवा परतताना कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही. छान लालसर रंगावर रवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर या पद्धतीनं मी छान लालसर रंगावर आपला रवा परतून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता छान आपला रवा परतला आहे. तर आता आपण हा रवा एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्यानंतर त्याच कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे दोन मोठे चमचे तेल. तेल छान गरम झाले की त्यामध्ये टाकूया थोडीशी किसमिस याप्रमाणे. तर किसमिस छान मंद गॅसवर परतून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे खूप छान किसमिस फुललेली आहे. आता यामध्ये टाकून घेऊयात बदामाचे काप. बदामाचे काप थोडे ब्राऊन झाले की त्यामध्ये टाकूयात थोडेसे काजू. कट केलेले काजूचे कापही यामध्ये फुलले की आता यामध्ये टाकून घेऊयात फूड कलर. तर कलरही छान यामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे परतलेला रवा. तर रवा टाकल्यानंतर या पद्धतीने छान हलवून घ्यायचा आहे. म्हणजे तेल, रवा आणि जे काजू बदाम टाकलेले आहे ते या रव्यामध्ये मिक्स व्हायला मदत होते. आता येथेही छान पद्धतीने रवा हलवून घ्यायचा आहे. आता रव्याचा छान सुगंध येतोय. तर तुम्ही बघू शकता आपला रवा हा लालसर रंगावर आणि मंद आचेवर छान भाजलेला आहे. तर या पद्धतीने सर्व रवा भाजून घेऊया.
आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे गरम केलेले पाणी. तर जसे हवे त्या प्रमाणात पाणी या रव्यामध्ये ॲड करून तो रवा छान हलवून घ्यायचा आहे. तरी अशा पद्धतीने थोडे थोडे प्रमाणात पाणी टाकून रवा छान हलवून घेऊन त्याची कन्सिस्टन्सी मॅच करून घ्यायची आहे. या स्टेजला गॅस मंद आचेवरच हा रवा आपल्याला परतायचा आहे. तर अशा पद्धतीनं मी यामध्ये जसे लागेल तसे पाणी ॲड करत हा रवा परतून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या रव्याला किती छान कलर आला आहे आणि त्याचबरोबर आपल्या रव्याने पूर्ण पाणी हे शोषून घेतलेले आहे. तर या स्टेजला आल्यानंतर आपण त्यामध्ये टाकूयात जसे हवे असेल तसे त्या प्रमाणात साखर. जसं आपल्याला गोड हवं आहे त्या प्रमाणात आपण यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि सर्व शिरा हा छान हलवून घ्यायचा आहे. म्हणजे त्यामध्ये पूर्णप्रमाणे साखर ही त्यामध्ये ॲड होऊन जाईल. अशा पद्धतीने रवा हा छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर रव्यामध्ये साखर एकजीव झाली की दोन मिनिट मंद आचेवर हा रवा असाच शिजत ठेवायचा आहे. याने शिजाल शिऱ्याला खूप छान टेक्स्चर येते आणि शिरा हा मऊसूत शिजला जातो. अशा पद्धतीनं आपला शिरा बघा किती छान आणि सुरेख दिसतोय आणि त्याचबरोबर शिराही खूप छान शिजलेलाही आहे. तर असाच मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे. चला तर मग आता आपण शिरा एका वाटीमध्ये सर्व करून घेऊया. तर शिरा सर्व करताना सुरुवातीला एका वाटीमध्ये छान शिरा घेऊन तो एका डिशमध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याप्रमाणे. आणि आपला शिरा कसा दिसतोय एकदा नक्की बघा. तर या पद्धतीने आपल्या शिऱ्याची डिश तयार आहे.